नऊ दोन हजार रोजी आम्ही मंत्रालयामध्ये धरणे आंदोलन करून सहा तारखेला म्हणून आम्ही नोटीस दिली होती परंतु आता या पूर परिस्थितीमुळे त्या ठिकाणी मंत्री लोक आमदार कोणी नसल्यामुळं आम्ही त्या सहा तारखेच रद्द करून आज दिनांक आठ पासून परभणी महापालिकेसमोर सर्वच महापालिका व काम बंद आंदोलन आंदोलन करू, करून आम्ही हे धरणे आंदोलन चालू केलेलं आहे आमच्या प्रमुख मागणी आहे पगारासाठी वाढीव अनुदान देण्यात यावा शासनाने आणि जे काही शासनाने अनुदान वाढून दिलेलं जी थकबाकी आहे ती देण्यात यावी आणि परभणी महापालिकेमध्ये जो सध्या चाललेला मनमानी कारभार ज्या गैरपद्धतीने ज्या झालेले झालेल्या आतापर्यंत त्या पद्धत्या रद्द करून नियमानुसार पदोन्नत्या देण्यात यावी आणि सर्वच कर्मचाऱ्याला दिवाळीच्या अगोदर पाच महिन्याचा पगार सेवान्वृत कर्मचाऱ्याला आणि रेग्युलर कर्मचाऱ्याला पाच महिन्याचा पगार देण्यात यावा आज आठ तारखेपासून आंदोलन चालू केलेलं आहे आता शिक्षण म्हणणं शिक्षक लोकांनी बी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे त्यांचा तेरा चौदा महिन्याचा पगार नाही म्हणून शासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर आमचं अनुदान वाढवून देऊन आमच्या पगारात द्यावा आमची दिवाळी गोड करावा अशी कर्मचाऱ्यांच्या वतीनं विनंती जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आमचं आंदोलन थांबणार नाही शंभर टक्के असंच चालू राहील अशी आमची विनंती शासना पालिका अधिकारी कर्मचारी व स्वच्छता कामगार संघटना आज शासनाकडून वेतनवाढ अनुदान लवकरात लवकर सहाय्यक अनुदान वाढीव मान्य करावा म्हणून प्रशासनाच्या विरोधात तसेच पाच महिन्यापासून आमची पगार नाही सेवानिवृत्तवाल्यांची आमची ते आम्हाला दिवाळीचा अगोदर ती दिली पाहिजे याकरिता आज सर्व महानगरपालिका अधिकारी कर्मचाऱ्यांनी हा काम बन आंदोलन पुकारलेला आहे जोपर्यंत आमचे पाच पगार आणि आमचं असच पूर्ण महानगरपालिका काम बंद आंदोलन चालणार आहे आता आमच्या सर्व सर्व कर्मचाऱ्याची उपाशी मारायची वेळ आलेली आहे आमच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या मुलाचा शिक्षणचा प्रॉब्लम आहे बरेच आहेत पाच महिन्यापासून पगार नाही आणि आज, आज, आज सगळे दूधवाले काना दुकानवाले सगळ्यांनी आमचं बंद केलेलं आहे तर आज आमचे जे कर्मचारी आहे त्यांची फार बिकट सुविधा आहे करिता आम्हाला ज्यावेळेस आमची पूर्ण पाच पगारी आणि आम्हाला शिक्षण विभागाचाही पाठिंबा भेटलेला आहे त्यांचे तर सोळा महिन्यापासून पगार नाही तर त्यांचेही पगार पूर्ण देण्यात यावा याकरिता आज हा काम काम बंद आंदोलन आहे आणि आम्ही सर्व परभणी शहर नागरिकांनाही विनंती करणार आहोत आणि सगळ्या व्यापारी महासंघाला म्हणणार आहेत की तुम्ही आमचा पाठिंबा द्या कारण परभणी महापालिका हे कारण परभणीला सुंदर सगळं करायचं असते आणि पाच पाच महिन्यापाशी आमच्या कर्मचाऱ्यांना पगार नसली तर आम्ही काय करणार आणि शासन परभणीला ना निधी पाठविते त्याच्यामुळे परभणी शहराचा विकास होत नाही त्यामुळे शासनाचा भेद घेण्याकरिता आम्ही काम आंदोलन केलेलं आहे तर आमची शासनाला अशी विनंती आहे की आमचं जे वाढीव अनुदान आहे ते लवकर लवकर मान्य करावा आणि आयुक्त साहेबांना अशी विनंती आहे की तुम्ही काय करा उडी घ्या काय करा पण आमची दिवाळीच्या अगोदर पूर्ण पूर्ण पगारी करा आणि शिक्षण विभागाचेही करा सगळ्याचेच करा असं आमचं म्हणणं आहे